नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील करुंज बेडसे ग्रामपंचायत हद्दीतील करुंज माध्यमिक विद्यालयात संस्था चालकाकडून मुख्याध्यापक आणि शिक्षकाचा या ठिकाणी छळ करून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं जातं. या संदर्भामध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी कामशेत पोलीस स्टेशनवर धाव घेतलेली आहे. जे संस्थाचालक आहेत ते वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र आहेत आणि वाल्मिक अण्णा कराड आणि जे संस्थाचालक जे शिरसट आहेत यांना धनंजय मुंडे साहेबांचा सपोर्ट असल्याचं शिक्षक सांगतात आणि या शिक्षकाला वारंवार संस्थाचालकांकडून शिवराळ भाषा वापरली जाते. विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानदानाचं काम करणाऱ्या शिक्षकाला आत्महत्येस प्रवृत्त केलं जाते आणि त्यांच्या विरोधामध्ये विद्यार्थी आणि पालकांकडनं खोट्या के कंप्लेंट घेऊन त्यांच्या त्यांचं रोजच मानसिक खच्चीकरण केलं जाते. या ठिकाणी शिक्षक आहेत, जे मुख्याध्यापक आहेत त्यांना निलंबित निलंबन केलेलं आहे. या संस्थेची स्थापना ही दोन हजार ची असून दोन हजार दहा पासून शिक्षक तिथं काम करतात तोकड्या पगारामध्ये. आज कुठं त्यांना चाळीस टक्के अनुदान भेटले तर आज या शिक्षकांना मानसिक छळ केला जातोय. काय नाव तुमचं आणि काय घडलं नेमकं?
माझं नाव जनार्दन दिगंबर बोरोले. मी माध्यमिक विद्यालय करुंज या ठिकाणी दोन हजार दोन पासून हजर झालेलो आहे. त्यामुळं त्या दिवसापासून मी शिक्षक पेशाचं काम करतो आहे. दोन हजार सातमध्ये मी मुख्याध्यापक झालो. आमची पूर्वीची म्हणजे ज्या संस्थेने शाळा स्थापन केली ती पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट होती, पण काही कारणास्तव म्हणजे शासनाच्या धोरणामुळे शाळा ही कायम अनुदानित तत्वावर आली आणि शासनाच्या धोरणामुळेच दोन हजार नऊ पासून थोडासा कायम शब्द निघाला आणि विना अनुदानित तत्वावर आली. तसं करता करता गेली जवळजवळ सतरा अठरा एकोणीस वर्ष झालेत आम्ही बिनपगारी फुल अधिकारी असं काम करतो आहे, ज्ञानदानाचं चांगलं काम करतो आहे. परंतु शासनाचं एक धोरण निघालं की बाबा ज्या कायम अनुदानित शाळा आहे त्यांना आपल्याला अनुदान द्यायचं आहे असं धोरण निघालं. त्या संदर्भात आम्ही बरीचशी हालचाल केली. संस्थेला सांगितलं पिंपरी चिंचवडला की बा अनुदानात बसवा आपली शाळा, पण आमचं रोस्टर बसत नव्हतं. त्यामुळे पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टने ही सरस्वती भवानी एज्युकेशन सोसायटी या संस्थेला हस्तांतरित केली. हस्तांतरण दोन हजार एक वीसमध्ये हे हस्तांतरण झालं. परंतु हस्तांतरण झाल्यानंतर आम्हाला फक्त पहिले सहा महिने चांगली वागणूक मिळाली. त्याच्यानंतर आमचा मानसिक छळ, आर्थिक छळ, आठ आठ बारा बारा तास ड्युट्या करणे असं आम्हाला भोगावं लागलं. आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही जो पगार घेताय तो विद्यार्थ्यांना शिकवण्याचा घेताय, बरोबर आहे, पण विद् काही लिमिट आहे, त्या शाळेचं तासिक आहे, त्या तासिकेप्रमाणेच आम्ही प पगार घेतो आहे. पण तुम्ही बारा बारा तास मग काम करायला लावताय आणि पगार तटपुंजासारखा देताय, तर ते आमच्या मनाविरुद्ध आहे. आणि तसंच वर्षकाठी आम्हाला सुट्यांचा ज्या सुट्या मिळतात शासनाच्या, त्या सुट्यासुद्धा आम्हाला मिळत नाही. वर्षाकाठी फक्त दोन चार सुट्या दिल्या जातात, बस, बाकीच्या आम्हाला सुट्टी दिली जात नाही. असा छळ आमचा चालू आहे. आणि असं काम करत असताना कोरोनाच्या कालावधीमध्ये जवळजवळ सहा महिने आम्हाला पगार दिला नाही आणि या कोरोनाच्या कालावधीमध्ये आम्हाला इकडून तिकडे फिरवलं. त्याच्यानंतर एकंदरीत शाळा वीस टक्के चाळीस टक्क्यावर बसली. आम्ही त्यांना उर्वरित म्हणजे वीस चाळीस शासनाचा पगार सोडून साठ टक्क्याचा पगार मागितला तरी त्यांनी आम्हाला दिला नाही की बाबा आमचे आता रिटायरमेंटचे दिवस आले जवळ, आम्हाला थोडासा पगार वाढवून द्या तुमच्या तर, म्हणजे तुम्हाला मिळतोय ना शासनाचा, तुम्हाला कशाला पाहिजे, असं ते बोलणं केलं गेलं. आणि काही आरोप माझ्यावर लावून मला बारा अकरा दोन हजार पंचवीसला निलंबित करण्यात आलं आणि धमकावून म म्हणजे माझ्यावर बोजरेशन टाकून माझ्याकडनं अशा खोट्या कागदांवरती सह्या करून घेतल्यात आणि मला म्हणे शांततेत बसायचं, जे मी सांगेल तेच ऐकायचं.
बरं, संस्थाचालक काय नाव काय आहे आणि त्यांना कुणाला कुणाचा सपोर्ट आहे?
स संस्था संस्थाचालक हे संभाजी सुभाष शिरसट आहे, त्यांना धनंजय मुंडेंचा सपोर्ट आहे. ते असं म्हणतात की अधिकारी आणि मंत्रिमंडळ माझ्या खिशातला आहे, मी तुम्हाला एका मिनिटात सस्पेंड करेल, आणि ते करून दाखवलं त्यांनी.
बरं
तसंच दहा महिन्यापासून आम्ही म्हणजे जवळजवळ जानेवारी महिन्यापासून दो जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आम्ही जवळजवळ साठ सत्तर अर्ज शिक्षण खात्याला दिलेत, पण आमच्या अर्जावर कुठलाही निर्णय झालेला नाही. उलट त्यांनी संस्था सचिव यांनी माझ्याविरुद्ध काही कंप्लेंट केली तर त्याच्यावर लगेच ॲक्शन घेण्यात आली, पण आमच्या अर्जावर कुठलीही ॲक्शन घेण्यात आलेली नाही. त्यासाठी आम्ही स शिक्षण अधिकारी, उपसंचालक, संचालक, आयुक्त यांनासुद्धा भेट घेतली आणि आता शासनाचा वाढीव वीस टक्के टप्पा मिळाला, पण तो आम्हाला संस्था चालकांनी घेऊ दिला नाही. आम्हाला पैशांची मागणी केली, आम्हाला रो आमचं सेवा पुस्तक भरायसाठी मागणी करतात, अशा म्हणजे वेगवेगळ्या मागण्या करून आम्हाला मानसिक त्रास देतात. तसंच शाळेसाठी ग्रिल करा, कंपाऊंड करा असंही आम्हाला ते सांगतात आणि आम्ही त्याच्याशी बळी पडतो. आणि अन्याय हा कुठपर्यंत सहन करावा म्हणून आज मला माझा आवाज उठवावा लागला.
बरं, त्यांच्यासोबत आणखी कुणाचा सपोर्ट आहे त्यांना?
त्यांच्यासोबत आता एकनाथजी शिंदे जे शिव उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा सपोर्ट घेऊन ते मला वाल्मिकरांचं बी नाव सांगतात ते की तुमची वाट लावेल, तुम्हाला आतमध्ये बसवेल, असे मला वारंवार धमकी दिली त्यांनी.
आणि वाल्मिक कराड काय? आज तुम्ही कामशेत पोलीस स्टेशनकडे धाव घेतलेली, अर्ज दिला का द्यायचा आहे?
याच्या आधी आम्ही पोलीस स्टेशनला शिक्षण अधिकाऱ्यांना जे अर्ज दिले ते माहितीस्तव पोलीस स्टेशनला दिलेले आहेत की बा आमच्यावर असं घडू शकतं, ॲट्रॉसिटीची केस लागू शकते, कोण्या बाईचा हात धरला असं लावू शकतं, कोणाचं मूळ मुलीचा छळ केला अशी ते केस लावू शकतात, अशा धमक्या दिलेल्या आहेत आम्हाला.
बर, काय नाव तुमचं आणि आज काय प्रकार घडला?
सर, माझं नाव गणेश दातीर. मी माध्यमिक विद्यालय करुंज या विद्यालयात सहशिक्षक म्हणून गेली पंधरा वर्षापासून कार्यरत आहे. पण परंतु आज मी आता नववीच्या वर्गात अध्यापन करत असताना ज्या प्रशासकीय अधिकारी मॅडम नेमलेले आहेत त्यांनी मला वर्गातून बाहेर बोलावलं आणि त्यांच्या फोनवरून मला म्हणे की शिरसाट सरांचा फोन आहे, तुम्ही बोला, तुमच्याशी त्यांना बोलायचं. मी वर्गात अध्यापन करत असताना मध्ये अडथळा आणून त्यांनी मला बाहेर बोलावलं आणि त्यानंतर मला शिरसाट सरांशी मी बोलायला लागल्यावरती लगेच मला हे भेंचोत मादरचोत, तू छोट्या मुलांना आंदोलन करायला लावतोय का असं मला कळालंय आणि तुला उलटं टांगून मारीन, मी कोण आहे संभाजी शिरसाट, मला आधीच संभाजी शिरसाट व्हायला लावू नकोस तू, तुला जर एवढं असत ना तर माझ्याशी गाठे म्हणे, तू जर पुढं पोलीस कंप्लेंट केली किंवा काय जर झालं तर तुझी आणि माझी गाठ आहे, त्यामुळे आमच्या जीवाला धोका आहे सर, आम्ही जगायचं कसं हा आमचा प्रश्न पडलेला आहे. आम्ही म्हणजे इतक्या दहशतीखाली काम करतोय सर, आम्हाला म्हणजे काय करावं तेच कळत नाही सर.
शेवटी रडावंसं वाटतं आम्हाला.
नाही सर, का आता म्हणजे जगण्याचाच अर्थ नाही असं वाटायला लागलंय आता की इतक्या दहशतीखाली आम्ही काम कसं करायचं. आणि म्हणे आमच्याकडे तसं लेखी त्या महिलेला आम्ही कुठल्याही वर्गात कुठल्याही विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकांना निलंबित केलंय म्हणून आंदोलन करा असं कुठंही म्हटलेलं नाहीये. परंतु एक जी महिला प्रशासकीय अधिकारी त्यांनी बेकायदेशीरपणे नेमलेली आहे ते त्यांच्याकडून एखाद्या मुलाला उद्या उभंही करू शकतात मुलीला किंवा काही पण आरोप माझ्यावरती लावू शकतात. गेली पंधरा वर्ष मी एकदम माझं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि कुठलीही तक्रार माझ्या विरुद्ध जुन्या संस्थेला किंवा नवीन संस्थेला नव्हती. पण आता आम्ही जेव्हा आमच्या विरुद्ध होणारा अन्यायाला वाचा फोडली त्यावेळेस त्यांनी आमच्यावरती असे आरोप लावायला सुरुवात केलेली आहे आणि आज मला असा धम दिलेला आहे की माझं आता काय करावं असं झालं, घरी जावं की इथंच आत्महत्या द्यावी, त्यांनी त्यांनी मारण्यापेक्षा मीच आत्महत्या करतो असं मी आता पोलीस स्टेशनला इथं सांगणार आहे आणि इथंच आता त्यांना आत्मदहनाचा इशारा देणार आहे.
काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं ज्ञानदेव बाबू.
ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकाच्या डोळ्यामध्ये अश्रू असतील, दहशतीखाली आणि आर्थिक शोषण, शारीरिक शोषण अशा परिस्थितीमध्ये जर शिक्षक शाळेमध्ये असेल तर तो शिक्षक काय पिढी घडवणार? आज संस्था चालकाच्या दहशतीमुळे आज या ठिकाणी कामशेत पोलीस स्टेशनला धाव घेतलेली आहे. जर संस्था चालकांनी ज्ञानदानाचं काम करणारे कर्मवीर भाऊराव पाटील कुठं, डॉक्टर पंजाबराव देशमुख कुठं, आणि या ठिकाणी त्यांनी ज्या संस्था सुरू केल्या आणि ज्या संस्थेमधनं बहुजनाची पिढी घडवली, आज त्याच संस्थेमध्ये शिक्षकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. गेल्या अनेक वर्षापासून बिनपगारी काम केलेल्या या शिक्षकांना जेव्हा कुठं चाळीस टक्के शासनाकडनं पगार भेटायला लागला तर संस्था चालकाकडनं त्यांच्यावर अतोनात छळ होतोय. त्यांना धमक्या दिल्या जातात की तुमच्यावर मुलींकडनं शारीरिक शोषण झाल्याच्या तक्रारी घेऊ, खोट्या तक्रारी घेऊ, आणि ह्या दहशतीमध्ये असणाऱ्या शिक्षकाच्या डोळ्यामधलं हे अश्रू हे शासन व्यवस्थेने त्यांना न्याय दिला पाहिजे. जर संस्था चालकाची अशी दादागिरी असन, संस्था चालक जर मंत्र्यांचे नाव घेत घेत असन, वाल्मिक कराडांचं नाव घेत असन, तर या शिक्षकांनी न्याय कुणाकडे मागायचा? कामशेत पोलीस स्टेशनकडे त्यांनी धाव घेतलेली आहे, पण संस्था चालक गेल्या पंधरा वर्षा पंधरा सतरा वर्षापासून हे शिक्षक काम करतात, पण आज त्या शिक्षकांवर जी वेळ आलेली आहे या ठिकाणी अक्षरशः शिक्षकाच्या डोळ्यातले अश्रू सांगून जातात. काय नाव तुमचं आणि काय सांगा,
माझं नाव महादेव कुंभार. मी दोन हजार चारपासून या विद्यालयात काम करतो आणि आतापर्यंत वीस बावीस वर्ष या ठिकाणी क कुठल्या प्रकारचं अनुदान आम्हाला भेटलं नाही. आता इथून कुठून शासनाकडे वीस चाळीस टक्के अनुदान आम्हाला भेटतं आहे, पण त्या उर्वरित जो वीस टक्के टप्पा तो देखील शासन शासन आम्हाला देत नाही, कारण का त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे आम्हाला हालापेक्षेमध्ये आपण जीवन जगत आहे. आणि अशा प्रकारे शाळेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ताण आमच्या मनामध्ये आहे की विद्यार्थ्यांना शिकवावं का, आमच्या मनाचा ताण कमी करावा, हेच आमच्या डोक्यासमोर प्रश्न एक प्रश्न उभा राहिला आहे. आम्ही आता करावं काय हा आमचा प्रश्न आहे की आम्ही जगायचं कसं, की जे मिळते आम्हाला तिथे पण आता बंद झालेलं आहे. मग आता इथे इथच्या पुढचे आमचा घर कुटुंब परिवार आम्ही कशा प्रकारे चालवायचं याचा थोडा विचार केला गेला पाहिजे, जेणेकरून आम्हाला ज्ञान ज्ञानाचं काम ते चांगल्या प्रकारे करता आलं पाहिजे, जेणेकरून मानसिक तणाव आमच्या पण नसला पाहिजे, तर आपण चांगल्या प्रकारे ज्ञानदान काम करू. तर रोज मानसिक तणाव जर आमच्याकडे असेल तर आम्ही ज्ञानदान काम कसं करायचं, यातून आमची कुठेतरी सोडणूक किंवा सुटणूक व्हावी ही आमची राष्ट्र मागणी आहे आणि त्याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे असं मला वाटतं.
काय नाव तुमचं आणि काय सांगा,
मी मनीषा प्रसाद कोदरे, मी हँडिकॅप आहे. मी गेले दोन दोन हजार सातपासून त्या शाळेवरती एक शिक्षक गणित विषय शिकवत आहे. पण आत्ता पूर्वीच्या संस्थेने इतकी आम्हाला चांगली वागणूक दिलेली आहे, परंतु आत्ताच्या संस्थेने इतकी बेकार वागणूक देत आहेत का नाही, म्हणजे मी हँडिकॅप असून सुद्धा मला कोणत्याही प्रकारची शासकीय सवलत देत नाही. कारण मी त्यांच्याकडे शासकीय सवलत ज्या भेटत आहेत ते त्यांची मागणी केली, देत नसल्यामुळे, परंतु त्यांनी दिलीच नाही आहे. संस्थेचे काही नियम आहेत म्हणे, ते नियम तुम्हाला पाळावे लागतील, नाहीतर मग म्हणे तुम्हाला घरी बसावं लागेल, अशा भाषेमध्ये उर्मटवाने बोलतात ते. लेडीज महिला असून कर्म एखाद्या कर्मचाऱ्याला कशी वागणूक द्यावी ही त्यांना साधं कळत नाहीये.
कोण महिला आहे, काय नाव आहे?
मी मीच म मनीषा प्रसाद कोदरे ही शिक्षिका असून सुद्धा तिथं त्या ठिकाणी कोणत्याही चांगल्या प्रकारची वागणूक देत नाहीये. सतत अध्यापन करत असताना जी त्या ठिकाणी महिला नेमलेली प्रशासकीय म्हणून सतत आम्हाला बाहेर आत बाहेर आत बाहेर बोलत असते, सह्या करण्याच्या नावाखाली किंवा कोणतेही कारण घेऊन फोनवरती बोलण्याच्या नावाखाली सतत आम्हाला त्या ठिकाणी दहशतीखाली निर्माण करत असते. मग आम्ही अध्यापनाचं काम कसं करायचं हा मोठा प्रश्न पडतो आम्हाला त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे आम्हाला कोणती आमचे आजारी असेल किंवा आमच्या मुलांचे कोणतं काम असेल, शैक् शाळेचं काम असेल किंवा कोणतंही काम असेल ॲडमिशनचं, तर आम्हाला कोणत्याही प्रकारची सुट्टी देत नाही. सुट्टी घ्यायची असेल तर म्हणे पंधरा पंधरा दिवस आधी अर्ज द्यायचे. ही कुठली पद्धत आहे? एखाद्याला इमर्जन्सी आली तरी सुट्टी देत नाही, म्हणजे हे संस्था चालकाचा कोणता नियम आहे आम्हाला कळतच नाही आहे. असं जर असेल दहशतीखाली तर आम्ही आज आत्ताच्या आत्ता या ठिकाणी आत्मदहन करू. सर्व शिक्षक आम्ही इतकं वैतागले की आम्ही इतके वर्ष वीस वीस वर्ष आम्ही ज्ञानदानाचं काम केले, पण आता आमची मानसिकता अजिबात राहिलेली नाही. एवढंच मी बोलू शकते या संस्था. आम्हाला ही संस्था चालक नाही पाहिजे ने, नाहीतर आम्ही उद्यापासून इथंच बसून आंदोलन करू.
हे आर्थिक शोषण झालेले शिक्षक आहेत. माध्यमिक विद्यालय करुंज आणि करुंजचे जे संस्थाचालक आहेत हे शैक्षणिक संस्था चालवतात का बाजार चालवतात का आर्थिक दुकानदारी चालवतात हेच कळत नाही. ज्या शिक्षकांच्या हक्काचा पगार आहे तो पगार दिला जात नाही, त्यातच मंत्र्यांची नावं घेऊन शिक्षकांना वारंवार हॅरेसमेंट केली जाते. यामधनं शिक्षकाच्या डोळ्यामध्ये येणारे अश्रू सांगून जातात की शिक्षकांचं जगणं कसं झालेलं आहे. एकीकडे भारताची पिढी घडवत असताना शिक्षकच भुकेला असन, त्याला पगारच भेटत नसन आणि ह्या राजकीय लोकांचा दबाव आणून शिक्षकांच्या चेहऱ्यावरचं जे काय हास्य पळवून त्यांच्या डोक्यामध्ये असणारं ज्ञानदानच करू दिलं जात नसेल तर अशा संस्था चालकावर, अशा मुजोर संस्था चालकावर कारवाई होणार का शिक्षकांवर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना आत्महत्येस प्रवृत्त करणार, असा प्रश्न उपस्थित होतोय. ग्रामस्थांनी अनेक वेळा आमच्याशी संपर्क साधला की या संस्थेवर शिक्षकांचा अतोनात छळ होतोय, कारण त्या शाळेमधले विद्यार्थी त्यांच्या पालकांना सांगतात की शिक्षक शाळेत शिकवत असताना अचानक त्यांना बाहेर बोलवून घेतलं जातं, यामुळं आमचं शैक्षणिक नुकसान होतंय. तर शिक्षण विभाग चिरीमिरी घेऊन संस्था चालकाची बाजू घेऊन शिक्षकावर अन्याय करणं कायम ठेवणार आहे का शिक्षकाला न्याय देणार आहे? आज या ठिकाणी कामशेत पोलीस स्टेशन समोर हे सर्व शिक्षक त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत, त्यांच्या डोळ्यामध्ये या शिक्षण क्षेत्रामध्ये वीस वर्षे काम करून शेवटी त्यांना पश्चातापच मिळतोय. तर शिक्षण जे माध्यमिक विद्यालय करुंज मावळ तालुक्यातील हे ग्रामीण भागामध्ये आहे. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी संस्था सुरू केली काळभोरांनी, पण त्यानंतर ती संस्था वर्ग केल्यानंतर या संस्थेमध्ये आर्थिक बाजार सुरू झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना शिकवू दिलं नाहीत, पण शिक्षकांनी या नोकऱ्या सोडल्या पाहिजे, कारण चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदान मिळालेलं आहे. त्या ठिकाणी नवीन माणसं भरता येईल या आर्थिक उद्देशामधनं संस्था चालकाकडून शिक्षकांना हा त्रास देतोय. भविष्यात शिक्षकांनी जर काही जीवाचं बरं वाईट केलं तर संस्था चालक जबाबदार असल्याचं शिक्षकाकडनं सांगण्यात येतंय. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.